पाच वर्षांपूर्वी जगभरात थैमान घातलेल्या कोरोनानंतर चीन आणखी एका व्हायरसच्या विळख्यात सापडलाय चीनमध्ये एच एम पी व्हीमुळे हाहाकार उडाला आहे आता चीनमधील हा व्हायरस भारतात देखील पोहोचलाय या व्हायरसचा पहिला रुग्ण बंगळुरूमध्ये आढळला आहे बंगळुरू इथल्या एका रुग्णालयात आठ महिन्यांच्या बाळाला एच एम पी व्ही व्हायरसची लागण झाल्याचं सिद्ध झालंय या व्हायरसबाबत इंडियन मेडिकल असोसिएशनचे महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी मोठा दावा केलाय त्याआधी या व्हायरसबाबत आतापर्यंत काय काय माहिती समोर आली आहे ते पाहूया एच एम पी व्ही सहसा फक्त लहान मुलांमध्ये आढळतो सर्व फ्लू नमुन्यांपैकी शून्य पूर्णांक साठ टक्के एच एम पी व्ही चे असतात तसंच या व्हायरसचा स्ट्रेन काय आहे हे अद्याप समजलेलं नाही अशा स्थितीत आरोग्य तज्ञांनी दक्षता आणि सार्वजनिक मार्गदर्शक सा पालन सा आवाहन केलं आहे यामध्ये हात धुणं आणि मास्क वापरणं यासारख्या खबरदारीच्या उपायांचा समावेश आहे पण या व्हायरस बाबत घाबरण्याची अजिबात गरज नसल्याचं डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी म्हटलंय निर्मिती झाली आणि संपूर्ण जगभर तो पसरून सर्व जगामध्ये मा महामारी पसरली लाखो लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले कोट्यवधी लोक त्याच्यामध्ये बाधित झाले त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाही चीनमधूनच एच एम पी व्ही म्हणजे ह्युमन मेटा व्हायरस नावाचा एक विषाणू तिथं साथ पसरलेली आहे परंतु हा विषाणू फारसा नवीन नाही हा विषाणू या विषाणूची साथ काही वर्षांपूर्वी किंवा काही काळापूर्वी अमेरिका कॅनडा आणि अन्य देशातही आली होती हा विषाणू कोविडसारखाच जरी असला तरी कोविडच्या गटातला नाही त्याचं लोकांना जो काही त्रास होतो किंवा त्याचे जो व्हिर्युलन्स आहे हा कोविडपेक्षा कमी आहे त्याच्यामध्ये मृत्यूदरही खूप कमी आहे कोरोनाचा जो विषाणूचा ग्रुप होता किंवा गट होता त्यापेक्षा हा वेगळा आहे हा न्यूमोविरिड ही नावाच्या एका वेगळ्या गटामधला रेस्पिरेटरी सेन्सिशियल व्हायरस म्हणून जो आर एस पी म्हणून ओळखला जातो त्या गटातला विषाणू आहे याची बाधा झाल्यानंतर त्या व्यक्तीला नाकातून प्रचंड पाणी गळणं शिंका येणं खोकला येणं घसा खवखवणं ताप येणं याचबरोबर हा जर आजार वाढत गेला तर न्युमोनिया ही लक्षणं दिसून येतात आणि याच्यामध्ये ऑक्सिजन कमी होऊ शकतो परंतु हा तितका धोकादायक नाही साधारणतः पाच ते दहा दिवसात हा आजार पूर्णपणे बरा होतो व्यवस्थित विश्रांती आणि इतर काही औषधं तापाची किंवा इतर घेतली तर व्यक्ती बरी होऊ शकते परंतु कोविडसारखं जर ही साथ पसरत राहिली तर कदाचित याचीही मोठी साथ येण्याची जगामध्ये अनेक देशांना भीती वाटत आहे ह्या आजारावर अजूनही कुठलंही औषध नाही परंतु हा आधीपासून माहीत असल्यामुळे जर याची साथ पसरायला लागली तर याची लस मात्र लवकर येईल त्याच्यामुळे यापासून फार घाबरण्याचं कारण नाही याचे प्रतिबंधक उपाय करोनासारखेच आहे म्हणजे मास्क बांधणं गर्दीमध्ये न जाणं दुसऱ्यांपासून अंतर ठेवणं तीन ते सहा फूट आणि त्याचबरोबर आपल्या साबण पाण्याने किंवा सॅनिटायझरनी हात स्वच्छ सतत धुणं नाकाला तोंडाला हात लावण्यापूर्वी हीच याची प्रतिबंधक लक्षणं आहे परंतु आपण सावधगिरी मात्र निश्चितच बाळगली पाहिजे एच एन पी व्ही हा आर एन ए व्हायरस आहे दोन हजार एकमध्ये डच संशोधकांनी याचा प्रथम शोध लावला होता हा व्हायरस प्रामुख्याने श्वसन संक्रमणाला कारणीभूत ठरतो आणि खोकल्यामुळे किंवा शिंकण्याद्वारे पसरतो संक्रमित लोकांच्या संपर्कात आल्याने देखील तो वेगाने पसरू शकतो त्याच्या संसर्गाचा कालावधी हा तीन ते पाच दिवसांचा असतो आणि हिवाळ्यामध्ये असा त्रास सर्वसामान्यपणे होतो त्यामुळे मास्कचा वापर आणि हात स्वच्छ करणं यासारख्या उपाययोजना करण्याचं आवाहन तज्ज्ञ करतायत